श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सव्वीस डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त जयंतीनिमित्त प्रत्येकजण काही ना काही सेवा करत आहे. अगदी gurucharitraparayan वीस तारखेपासून सुरू होणार आहे, ते देखील बरेच जण करणार आहेत. तर काहींना या सेवा करणे शक्य नाही, स्वामी चरित्र सारामृत वाचणे शक्य नाही किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टी करणे शक्य नाही, तर त्यांच्यासाठी मी आज एक सेवा सांगणार आहे. अगदी पाच मिनिटाची सेवा आहे, आपल्याला जास्त वेळ पण लागणार नाही. प्रत्येकाला स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची असते, पण आपल्याकडे वेळ नसतो. अगदी लहान मुले असतात किंवा काहींना ऑफिस असते, काही कॉलेजला जातात, तर या सर्व गोष्टींमुळे आपल्याला ह्या गोष्टी करणे शक्य नसते. तसेच गुरुचरित्र पारायणाचे नियम पाळणे देखील शक्य नसते, त्यामुळे आपल्याला पारायण करणे देखील जमत नाही किंवा मठात जाणे देखील जमत नाही. मग अशा वेळेस कोणती सेवा करावी ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कुणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला देखील दाखवलेल्या आहेत. तुम्हाला देखील या लीला माहीतच असतील. स्वामींच्या चरित्राचे पठण केल्याने साधा भोळा प्रापंचिक भक्तही हटयोगी साधकापर्यंत सर्वांना हवे ते प्राप्त होते. दुःखित पीडित मुमुक्षु जीवांना आधार देऊन दुःखमुक्त करणारे दीनजन उद्धारक स्वामी महाराज हे केवळ शुद्ध भक्तिभाव आणि निर्मळ मनाने केलेल्या अल्प साधनेनेही अतिप्रसन्न होतात. स्वामींना आपलेसे करण्यासाठी वेगळं काही करण्यापेक्षा, खडतर साधना करण्यापेक्षा आपले कर्म करत केलेले अल्प नामस्मरण हे पुरेसे पडते. स्वामी महाराज हे परब्रह्म असल्यामुळे आपण केवळ काया वाचा मनाने केलेली तोडकी मोडकी सेवा ही ते अगदी सहजतेने स्वीकारतात आणि याच अल्पशा सेवेचे फळ ते एखाद्या महान योग्याच्या साधनेलाही लाजवेल एवढे मोठे देतात. एवढे भक्तवत्सल स्वामी महाराज आहेत. आपण कोणत्या सेवा करायच्या ते सांगण्या अगोदर मी तुम्हाला तुमच्या मनात पडलेल्या एका प्रश्नाचं उत्तर देते की आपण भरपूर सेवा करून देखील आपल्याला त्याचे फळ हे का मिळत नाही. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होते, इथूनच खेळ खरा सुरू होतो. फक्त विश्वास तुटून देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही.
मग तुम्ही त्यासाठी स्वामींची सेवा ही करणे गरजेचे आहे आणि स्वामींवरती तितकाच आपला विश्वास देखील पाहिजे. मग ह्या सेवा संकल्प करून करायच्या का? तर तुम्ही संकल्प केला आणि संकल्प नाही केला तरी पण swamimauli हे तुम्हाला जे फळ पाहिजे ते योग्य फळ हे तुम्हाला देणार आहे. तुम्ही अगदी एखाद्या गोष्टीसाठी कितीही हट्ट केला पण जर ती गोष्ट तुमच्यासाठी योग्य आहे तर swamimauli हे तुम्हाला नक्कीच देतील. आणि जर एखादी गोष्ट मेहनत करून सेवा करून देखील तुम्हाला भेटत नसेल तर त्याचं फळ हे आपल्याला कधी ना कधी हे मिळणारच आहे. त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करा, तुम्ही फळाची चिंता अजिबातही करू नका. स्वामी समर्थ महाराज नक्कीच तुम्हाला त्याचे फळ हे देणारच आहे. तर आपल्याला पहिली सेवा करायची आहे ती म्हणजे नामस्मरण. मग श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी जप करायचा का? तर तसे काहीच नाही. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही नामस्मरण हे करू शकता. अगदी स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो, उच्चार करण्याआधी विचार करतो, म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत ठरतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यानचिंतनाची आवश्यकता फार असते, म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फार महत्त्व आहे. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. मग अगदी तुम्ही स्वयंपाक करत असताना किंवा फरशी पुसत असताना देखील नामस्मरण हे करत राहावे. बघा, तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच मिळणार आहे. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप हा चालूच ठेवावा आणि शक्य नसेल तर तुम्ही रेकॉर्डिंग देखील घरामध्ये चालूच ठेवू शकता. यामुळे देखील त्याचे आपल्याला अगणित फायदे हे बघायला मिळतील. हा मंत्र फक्त एवढाच मंत्र घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची जी काही चिंता आहे ती मिटते व मुलांमध्ये सुधारणा देखील दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आभासही सूचनाही मिळू लागतात. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक देवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण करावा. मग तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही जप हा करू शकता. मग अगदी ऑफिसला जात असताना देखील आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचे नामस्मरण करू शकता. आपण जेवढा जप करू तेवढीच आपली भगवंताची सेवा होईल आणि आपल्याला त्याचे फळ हे निश्चितच मिळेल. तसेच या नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. आपले आरोग्य देखील चांगले राहते. माणसाची अनेक आजारांपासून सुटका होते. मंत्र जप केल्याने मनुष्याला मानसिक शांती मिळते आणि मानवी मन शांत राहते. ज्या लोकांना सर्वात जास्त राग येतो त्या लोकांनी श्री स्वामी समर्थ मंत्राचा नित्य जप करावा. श्री स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप केल्याने आपण इतर लोकांकडून होणारी निराशा आणि फसवणूक देखील टाळू शकतो. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केल्याने घरातील मुलांचे शिक्षण देखील सुधारते.
त्यामुळे तुम्ही या मंत्राचा जप हा आवर्जून करावा. त्यानंतर दुसरी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्र. आता तारक मंत्र जर तुमचा पठण असेल तर तारक मंत्र म्हणण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, हे तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल. अगदी अकरा वेळा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही निदान दिवसातून एकदा तरी तारक मंत्र हा म्हणू शकता. आपण प्रत्येकजण देवापुढे पाच मिनिटासाठी तरी बसतच असतो, दिवा लावताना बसतो किंवा थोडी का होईना आपण पूजा करतो, त्यावेळी आपण तारक मंत्र आवर्जून म्हणावा. आणि ते देखील तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही जसे नामस्मरण करता तसाच तारक मंत्र देखील आपण जेव्हा काही काम करत असतो तेव्हा देखील म्हणू शकता. तारक मंत्र या दोन शब्दामध्ये त्याचा अर्थ समावला आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काही ना काही उपाय करत असतात. म्हणून स्वामी समर्थांनी आपल्याला तारक मंत्र देऊन अनमोल अशी भेट दिली आहे. तारक मंत्रामध्ये फार ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीसुद्धा याचा विचारही करू शकणार नाही. शेवटी स्वामींची शक्ती आहे. स्वामींची अगम्य शक्ती या तारक मंत्रामध्ये समावली आहे. म्हणूनच स्वामी समर्थ तारक मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात मानसिक बळ हे नक्कीच येईल. या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. आपल्याला जर अकरा वेळा तारक मंत्र म्हणणे शक्य असेल तर तुम्ही रोज अकरा वेळा तारक मंत्र जरूर म्हणावा. तारक मंत्र म्हणताना आपण एक तांब्या भरून पाणी किंवा एक ग्लास भरून पाणी तिथे ठेवले तरी पण चालेल. त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर हे पाणी आपण आपल्या घरामध्ये देखील शिंपडू शकता. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती पूर्णतः दूर होईल व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तुमची मुले जर सारखी आजारी पडत असतील किंवा चिडचिड करत असतील, उगाच रागवत असतील, त्यांचं वागणूक ही वेगळी असेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, भरपूर मेहनत घेऊन देखील त्यांना त्याचा मोबदला हा मिळत नसेल तर तुम्ही त्यांना या तारक मंत्राचे पाणी हे प्यायला देऊ शकता. यामुळे त्यांच्यामध्ये तुम्हाला बदल हा नक्कीच बघायला मिळेल. तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर त्यांना देखील तुम्ही हे पाणी प्यायला देऊ शकता. तुम्हाला याचा अनुभव देखील लवकरच बघायला मिळेल. तसेच जर आपल्याला वाटत असेल की घरातील सर्वांचीच प्रगती व्हावी तर तुम्ही हे पाणी सर्वांना प्यायला द्यायचे आहे किंवा तुम्ही एखाद्या हंड्यामध्ये देखील हे पाणी टाकू शकता आणि सर्वांनी ते पाणी ग्रहण केलं तरी पण चालेल. त्याचे देखील आपल्याला अगणित फायदे हे बघायला मिळतील. पण हे तुम्ही रोज करायचं आहे. रोज तारक मंत्र म्हटला की तुम्ही रोज हा उपाय करा, बघा तुम्हाला याचा अनुभव हा नक्कीच मिळेल. कारण स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रामध्ये तेवढी ताकद देखील आहे. एखाद्या आजारी व्यक्तीला जरी आपण हे पाणी प्यायला दिले तरी पण त्याचे आजारपण देखील दूर होत असते. त्यामुळे तुम्ही हे पाणी आवर्जून बनवावे. आणि जर तुम्हाला तारक मंत्र उठता बसता स्वयंपाक करतेवेळी म्हणायचं आहे तर तुम्ही तसे देखील तारक मंत्र म्हणू शकता किंवा मोबाईलवरती देखील तारक मंत्र हा लावून देऊ शकता. ही झाली दुसरी सेवा. त्यानंतर तिसरी सेवा आहे तर त्या सेवेसाठी तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल, म्हणजे अगदी पंधरा मिनिटे तरी या सेवेसाठी आपल्याला वेळ द्यावा लागणार आहे. ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत.
तर स्वामी चरित्र सारामृतमध्ये एकवीस अध्याय आहे, ते देखील तुम्ही रोज पठण करू शकता, पण ते पठण करण्यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागेल. मग जर तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही फक्त स्वामी चरित्र सारामृतचे रोज तीन अध्याय पठण केले तरी पण चालेल. याचे देखील तुम्हाला अगणित फायदे हे बघायला मिळतील. मग तुम्ही ही सेवा देखील करू शकता. स्वामी समर्थ महाराजांचे अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार केले तरी पण चालतात. मग तुम्ही या पारायणाचे अकरा गुरुवार किंवा नऊ गुरुवार देखील करू शकता. तुम्हाला जसे शक्य होईल तसे तुम्ही पारायण हे करू शकता. संकल्प देखील करू शकता किंवा विना संकल्पयुक्त देखील ही सेवा करू शकता. आणि जर तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत या सेवा करायच्या असतील तर तुम्ही श्री स्वामी समर्थ नामस्मरण आणि tarakmantra जरूर म्हणावा. तुम्ही फक्त स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेवा, तुम्हाला कधीच काही हे कमी पडणार नाही आणि तुम्हाला न काही मागता देखील सर्व काही मिळेल. त्यामुळे तुम्ही या सेवा आवर्जून कराव्यात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.